निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता कैलास फड याचा हवेत गोळीबार करतानाचा video ट्विट केला होता. या व्हिडिओच्या आधारे पोलिसांनी परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. बीडमधील सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणावरून मंत्री धनंजय मुंडेंवर सर्व बाजूंनी टीका होतीये. यातच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मुंडे यांचा कार्यकर्ता कैलास फड याचा हवेत गोळीबार करतानाचा video ट्विट केलाय. कैलास फड याचा हा video अजून शस्त्रपूजा केल्यानंतर हवेत गोळीबार करण्यात आला होता. हा video जुना असला तरी आता सोशल माध्यमातून तो व्हायरल होत आहे. या व्हिडिओमुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. या व्हिडिओच्या आधारे पोलीस अधीक्षक यांच्या आदेशानुसार परळी शहर पोलीस ठाण्यात कैलास फड याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. RKNEWS प्रतिनिधी, बीड.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.